मोटारीच्या काचा फोडून चोऱ्या करणाऱ्या अरुण बाबुराव देशमुख सोलापूरच्या चोरट्याला कोल्हापूर पोलिसांनी अटक केली आहे. आतापर्यंत या चोरट्याने 50हून अधिक ठिकाणी चोऱ्या केल्याचं उघड झालंय. हॉटेल, हॉस्पिटल्स, पार्किंग आणि गर्दीच्या ठिकाणी पार्क केलेल्या आलिशान गाड्यांवर हा आरोपी लक्ष ठेवून असायचा. कोणी बाजूला नसताना गाड्यांवर तो हात साफ करायचा. विशेष म्हणजे चोरी करण्यासाठी तो स्वतः आलिशान गाडीतनं जायचा. आरोपी अरुण देशमुखकडून 100हून अधिक गाड्यांच्या बनावट चाव्या, कापडात गुंडाळलेला दगड, ॲल्युमिनियम पट्ट्या, बनावट चाव्या, स्क्रू ड्रायव्हर यासारखं साहित्य जप्त करण्यात आलंय. कोल्हापूरमध्ये 7 गाड्या फोडल्याची कबुली त्याने पोलिसांसमोर दिली.
आणि त्याच्या ताब्यातून आता आम्ही या सगळ्या वस्तू जप्त केलेल्या आहेत. त्याच्याकडे केलेल्या कसून चौकशीत त्यांनी 6 ते 7 ठिकाणी चोऱ्या केल्याची कबुली दिलेली आहे. तसंच पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर शहर या परिसरात त्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत. अशा बऱ्याच चोऱ्या उघड करण्याची शक्यता असून बराच माल हस्तगत होण्याची शक्यता आहे.